तिकडे पाहू का?
नाही, तू टाल्याकडेच पाहतो. घुमो घुमो घुमो.
तोच व्हिडिओ मध्ये तोच दिसणार आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
नमस्कार, महाराष्ट्र लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रातच सरपंच संघटनेने मोठा बंद पुकारला आहे. त्या बंदच्या पार्श्वभूमीवर अनेक ग्रामपंचायतीला सरपंचांनी ताले ठोकले आहेत. आत्ता यावेळी आपण भंडारा जिल्ह्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत असलेली भंडारा तालुक्यातील सावरी ग्रामपंचायतच्या हद्दीत आहोत. सावरीचे सरपंच हे सरपंच सेवा संघटनेचे विदर्भ विभागीय अध्यक्ष आहेत. आपण जाणून घेऊ त्यांची काय मागणी आहे आणि कशासाठी हा संप या सरपंचांनी पुकारलेला आहे.
नमस्कार.
जवळ जवळ, एकदमच जवळ आहे, फक्त गिरी भाऊ.
नऊ ऑगस्ट नऊ ऑगस्ट आम्ही सरकारला ग्रामपंचायती सर्व बंद करू, आमच्या मागण्या पूर्ण करा याकरिता आम्ही निवेदन दिलेला होता. त्यांना आता आम्हाला सोळा तारखेपर्यंतचा सरकारने आम्हाला वेळ दिलेला होता, म्हणजे आम्ही सरकारला सोळा तारखेपर्यंतचा वेळ दिला होता, पण सरकारने कुठेही आम्हाला त्यांना इशारा दिला होता की सोळा तारखेपर्यंत आज जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर आम्ही सोळा तारखेपासून संपूर्ण महाराष्ट्रात सर्व ग्रामपंचायतींना तालाबंद ठेवू. याचा फटका साहजिक आहे की नागरिकांना याचा फटका खूप मोठ्या प्रमाणात बसणारच आहे, पण ग्रामपंचायतीचे जे पूर्ण अधिकार आहेत ते कुठेतरी सरपंचांच्या मा आपले जे कार्य आहेत ते पूर्ण ग्रामपंचायतीचे कार्य त्या सरपंचाकडून त्यांचे अधिकार हा हिरावून घेण्याचं काम या सरकारने कुठेतरी केलेलं आहे. व जे अगोदर आम्ही पंधरा लाखापर्यंतचे काम ग्रामपंचायत करत होते, आता ते काम तीन लक्षपर्यंतवर आणून जे बाकीचे कामं आहेत ते जिल्हा परिषद स्तरावरून होईल. म्हणजे कुठेतरी नेहमीप्रमाणेच सरपंचांची कुठेतरी कमतरता दाखवण्याचं काम हे सरकार करत असते. व आमच्या सरपंच गावातील कुठलाही काम असो हे सरपंचाशिवाय कुठलाच काम म्हणजे होत नाही, पण सरपंचांचा मानधन आणि उपसरपंच, सरपंच, ग्रामपंचायतचे सदस्य यांच्या मानधन हा यांच्या पर डेच्या हिशोबाने शंभर रुपये नाही आहे. कुठेतरी त्याच्याकडे लक्ष द्यावा सरकारने, याकरिता सुद्धा आम्ही सरकारला वेठीस धरून ग्रामपंचायत ताला ठोकलेला आहे व आमची मागण्या पूर्ण केल्याशिवाय आम्ही ताला सुरू करणार नाही व याचा खूप मोठ्या प्रमाणात नागरिकांना त्रास होणार आहे. धन्यवाद.
सर, काय सांगाल, संपूर्ण ग्रामपंचायतीने आज काम बंद आंदोलन केलं आहे, त्यामुळं ग्रामपंचायतीला ताला सुद्धा ठोकला आहे.
होय, मी पुरुषोत्तम कांबळे, ठाणा सरपंच.
सोळा ऑगस्टपासून आम्ही आंदोलनाचा इशारा, कुलूप लावण्याचा इशारा ठेवला होता आणि शासनाला वेळोवेळी आम्ही अवगत क करून मंत्रालयामध्ये जाऊन आमच्या संघटनेने डिस्कस केलं, त्यांच्या काही असं काही मार्ग निघाला नाही. त्यामुळे नाईलाजास्तव हा आम्ही जनतेच्या हिताचे एम आर जी एसचे पेमेंट निघायचे आहेत, जे ग्रामपंचायतीला अधिकार आहेत ते खुंटवलेले आहेत. आम्ही असे एकंदरीत म्हणजे जे अधिकार आहे, अधिकारापासून आम्हाला वंचित करत आहेत सरकार. तर ह्या सरकारला काहीतरी जाणीव देण्यासाठी हे आम्ही संक सरपंच संघटनेने हा पुढाकार घेऊन हा अगोदर इशारा दिला, त्याच्यानंतर आम्ही निवेदन दिलं, त्यांनाही प्रतिसाद मिळाला नाही, म्हणून आम्हाला हे कुलूप ठोको आंदोलन करण्यास शासनानं भाग पाडलं. आम्ही जनतेच्या हितासाठी हे करत आहोत, कारण की जनतेचे एम आर जी एसचे जे आहेत ते पेमेंट निघाले नाही. आमचे मजूरदाराने काय करावं, किती दिवस थांबावं? आमचे जे अधिकार आहेत पंधरा लाख च्या जे ग्रामपंचायतचा अधिकार आहे तो आमच्या तीन लाखावरती आणलेला आहे. तसेच आमचे मानधन आहे सरपंचाचं, सदस्याचं, उपसरपंचाचं, आमचे हे जे कर्मचारी आहेत कर्मचाऱ्यांच्या सुविधा नाही आहेत. ह्या जनतेला जे त्रास होत आहे, कर्मचारी आमचे जनता आहे, ह्या हितासाठी आम्ही हे आंदोलन करत आहोत. ह्या पुढे बी आम्ही आता मंत्रालयावरती अठ्ठावीस तारखेला मोर्चाचं नियोजन आहे आणि जन आक्रोश हा त्यांना भोगावा लागेल, सरकारला जाव आणण्यासाठी आम्हाला हे कदम उचलावं लागेल.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.